कोपरगाव शहरात भोई समाजाच्या वतीने संत भिमा भोई यांची 175वी जयंती मोठ्या उत्साहात तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान तसेच उसाच्या रसाचे वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली आहे. प्रारंभी शहरातील धारणगाव रोड येथे समाजसेवक अर्जुन रघुनाथ मोरे यांच्या हस्ते सपत्नीक संत भिमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भोई समाज अध्यक्ष रघुनाथ शिवराम मोरे, पंच नामदेव मोरे, बुधा मोरे, आनंदा जावरे, केशव बर्दे, संतोष घाटे, श्रावण आरणे, अरुण हरणे, योगेश मोरे, अनिल हरणे, विजय मोरे, किरण लाडे, भीमा मोरे, दीपक मोरे, ओंकार मोरे, पंकज मोरे, राहुल नंदुरबार, प्रवीण मोरे, किशोर मोरे, जावरे सर, वाडिले सर, अमर नंदुरबार, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, विनोद राक्षे, माजी नगरसेवक कैलास जाधव, बबलू वाणी, मंदार पहाडे, संदीप पगारे, रमेश गवळी, इम्तियाज अत्तार, भरत मोरे, असलम शेख, अफजल मौलाना, अशोक लकारे, सागर आहेर, सतीश चव्हाण, मेमू पठाण, दिनेश कांबळे, संतोष चव्हाण, नंदू मेंगाने, अफजल मौलाना, नवाज कुरेशी, शंकर जाधव, पत्रकार रोहित टेके, अनिल दीक्षित, हाफिज शेख, बिपिन गायकवाड, रवी जगताप, सुनील ससाने, सुनील जाधव, सतीश जाधव, शंकर बिराडे, दादू राक्षे, छोटू कांदळकर, भगवान लोणारी, अशोकभाऊ जाधव, सुरेश चावरे आदी उपस्थित होते. समाजसेवक अर्जुन मोरे, त्यांचे सर्व सहकारी यांचे सर्व मान्यवरांनी कौतुक करत सर्व समाज बांधवांना संत भिमा भोई यांच्या 175व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
कोपरगाव शहरातील भोई समाजाच्या तरुण आणि त्याबरोबर ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परमपूजनीय संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व कार्यकर्ते सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभर आदर्श पुरुषांची आणि संतांची, महापुरुषांची संख्या काही कमी नाही आहे. पण दुर्दैव हे आहे की प्रत्येक समाजाने हे महापुरुष वाटून घेतलेले आहेत. तर असं न करता जो कोणी महापुरुष असेल त्याची जयंती, पुण्यतिथी व त्याच्या पूजनासाठी सर्व पक्ष, सर्व धर्मीयांनी हजर राहिलं पाहिजे. सर्वांनी एकत्रितपणे अशा पद्धतीने उत्सव साजरा केला पाहिजे. केवळ उत्सव साजरा न करता महापुरुषांनी दिलेले विचार आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी भोई समाजाचे उत्साही कार्यकर्ते श्री अर्जुनराव मोरे, मोरे बंधू, त्यांच्या समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा परमपूजनीय संत भीमा भोई यांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
भीमा भोई यांच्या 175वे जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्व भोई समाज व आपल्या कोपरगाव वासियांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी समस्त भोई समाज यांच्या सर्व विश्वस्त मंडळाने आम्हा सर्वांना, आमचा अष्टविनायक प्रतिष्ठान आमच्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी शतशः आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र रोहितजी टेके साहेब, हाफिजभाई शेख, अनिल भाऊ, सुनीलजी ससानी व तसेच सर्व माझे सहकारी पत्रकार व आमचे सर्व समाज बांधव, मी सर्वप्रथम अर्जुन मोरे यांचे पण आभार व्यक्त करतो की अर्जुन, आता आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक रोहितजी टेके साहेब म्हटले की एक चांगला उमदा नेतृत्व तयार होत आहे. आणि खरं तर बघितलं, अर्जुन हे लहानपणापासून आम्ही बघतो की खूप सतत समाजकार्यामध्ये, त्या चळवळीमध्ये त्यांना काम करण्याची व त्या ओढीने तो सतत समाजामध्ये मिसळत असतो. जसं ते म्हटलं ना, सर्व धर्म समभाव, मला आमचा कोण संत कोणा एकाचा नाहीये व धर्म व सर्व धर्माच्या पावलावर आपण पाऊल टाकून चाललं पाहिजे. या दोन शब्दामध्ये त्याच्या एका त्या गोष्टीने आपल्याला प्रेरणा मिळू शकते. समाजाच्या तरुणांना एक वेगळी प्रेरणा मिळू शकते की सर्व धर्मात, समाजामध्ये, धर्मामध्ये आपण मिसळून ज्यावेळेस काम करतो तेव्हा नक्कीच आपण एका वेगळ्या टोकावर काम केल्याचा एक आनंद आपल्याला मिळत असतो. आणि अर्जुन हा अनेक गोरगरिबांना मदत करताना तुम्ही सोशल मीडियावर किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये पाहत असाल आणि आम्ही जवळून पाहत आलेलो आहे. नक्कीच त्याचा आधार म्हणून आम्ही गेल्या एक तासापासून इथं बसलेलो आहोत, कारण ते अर्जुनचं एक ओढ, ते प्रेम आम्हाला या ठिकाणी खेचून आम्हाला खेळून बसवलेलं आहे. नक्कीच मी या आजच्या भीमा भोई समाज 175 जयंतीनिमित्त अशाच पद्धतीने या प्रेरणेने कार्य व सोशल काम, सामाजिक चळवळीत करत राहो अशी मी विनंती कराल व सर्व समाजाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोई समाज श्री संत शिरोमणी भीमा भोई महाराज यांची आज जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहात साजरी केली जाते. आज कोपरगाव शहरामध्ये भोई समाजाच्या वतीनं सगळ्या आमच्या बांधवांनी एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात स्टेज घालून सर्व धर्मीय, सर्वपक्षीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना आमंत्रित करून या ठिकाणी हा आजचा उत्साह या ठिकाणी साजरा केला. खऱ्या अर्थानं मी या समाजाचे मनापासून आभार मानन, कारण इतिहासाच्या प्रत्येक पानावर आज भोई समाजाचा प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक माणूस असेल, तो इतिहासावर कोरला गेलेला आहे. या भोई समाजाचा या इतिहासात आणि हा महाराष्ट्र उभा करण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा प्रभू श्रीरामचंद्र असतील, तेव्हापासून हा समाज या महाराष्ट्रात, या देशात, या देशाच्या भूमीवर आजपर्यंत या सगळ्या समाजासोबत काम करतोय. म्हणून मी पुन्हा एकदा आज या भीमा भोई महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण कोपरगावकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव शहरामध्ये संत शिरोमणी भीमा भोई महाराज यांच्या 175व्या जयंतीनिमित्त आमचे मित्र समाजसेवक अर्जुन भाऊ मोरे यांनी जो जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला त्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन करतो. तसेच भोई महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज अर्जुन भाऊंचं समाजकार्य खूप मोठं आहे. खूप त्यांचं सामाजिक बांधिलकी मी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेकदा त्यांच्या खूप बातम्या प्रसिद्ध करण्याची मला संधी मिळालेली आहे. आणि बातम्या ह्या अशाच प्रसिद्ध होत नसतात, त्याला प्रत्यक्षात कार्यच करावं लागतं, कामच करावं लागतं. असं अगदी ध्येयवेडा माणूस समाजासाठी असेल, समाजातील प्रत्येक घटकासाठी असेल, अर्जुन भाऊंचं काम खूप मोठं आहे. आज त्यांनी समाजाबरोबरच समाजातील प्रतिष्ठित त्याचबरोबर पत्रकारांचाही त्यांनी सन्मान ठेवलेला आहे. बऱ्याचदा पत्रकारांबद्दल समज असण्यापेक्षा गैरसमजच खूप जास्त असतात, पण अशाही परिस्थितीमध्ये अर्जुन भाऊंनी आज या एवढ्या महान संतांच्या जयंतीनिमित्त आम्हा पत्रकार बांधवांचाही सन्मान केला, हे त्याच्यासाठी मी त्यांच्या खूप खूप ऋणात राहू इच्छितो आणि पुनश्च एकदा या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संत भीमा महाराज भोई समाजाचं दैवत आज 75वी जयंती, 175वी आज कोपरगाव तालुक्यात आमचे मित्र समाजसेवक अर्जुन भाऊ मोरे यांनी एकदम थाटात साजरी केली व आलेले सर्व राजकारणी मंडळी, समाजसेवक मंडळी यांचंही मी स्वागत करतो व कोपरगाव पैलवान ग्रुपच्या वतीने व टायगर ग्रुपच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडो असंच मी त्यांना आशीर्वाद नाही मागता येईल, पण त्यांना प्रेरणा देतो व त्यांची ऊर्जा आणखीन वाढावं हीच आम्ही संत भीमाताई भोईराज यांच्याकडे प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय.
शहर व तालुका समस्त भोई समाज या वतीने संत भीमा भोई जयंती यांची 175वी जयंती खूप थाटामाटात उत्सव साजरी झाली व सुभाषनगर भागामध्ये सत्कार समारंभाचा हा मोठा कार्यक्रम घेतला आहे. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व समाजसेवक, सर्व पत्रकार साहेबांना या जयंतीनिमित्त आम्ही आमंत्रित केलं आहे. मी एक छोटासा समाजसेवक आहे. मी भोई समाजाचा नसून मी सर्व समाजाचा आहे. ही जी संतांची जयंती आहे, प्रत्येक संत हा आपला नाही आहे, प्रत्येक धर्म आपलाच आहे. सर्व धर्म सर्व समभाव आहे. या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो व सर्वांनी या जयंतीला प्रतिसाद दिला. सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. अर्जुन मोरे, समाजसेवक, कोपरगाव.